हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. सकाळी सकाळी बघा सगळ्यांना सुप्रभात आमच्याकडून. हे आमची लेकरं बघा खातायत आणि हे बघा इकडे बाकीचे उन्हाला बसून. लिली इकडे चल, लिली ब्लॅकी तिकडे देणार नाही, तिकडे रस्ता आहे, इकडे इकडे येऊन खाई तर ठेवलेलं आहे. मी जाते आता, बाय. आता इथं ठेवलेलं आहे आमच्या ब्लॅकीचं आहे की नाही, मला वेगळं वेगळीकडे द्यायचे. चला बघा सूर्य आलेला आहे वरती. चिनू खातो. हाँ आहेत हमारे सोसाइटी के बच्चे, वो उधर खा रहा है एक. काय झालं काळू? काळू काय झालं तुला? ए आला आमचा अजय देवगण. खूप दिवसांनी अजय देवगण भेटला आहे बघा, नाहीतर मला घाबरून जातो पळून. आणि ह्या प्रियांका ताई, प्रियांका चलिये, आपण घाबरून गेला. चलिये. अरे काय नाही, गाडी होती ती गेली. हाय का ते गा गाडी आली ना की इतके घाबरतात ना, बिचारा गेला न खाता. चलिये. अरे नाही रे प्रियांका, चला खातील नंतर. ए पिल्लू चल ये, खा पटकन. काही नाही, गाडीचा तिकडे आवाज येतोय, गाडीचा आवाज, आणि इकडं बांधकाम चाललंय त्यामुळं घाबरतोय तो, खूप मोठा मोठा आवाज येतोय. मी जाऊ का मग? नकोय का तुला? ए पिल्लू इकडे चल, इकडे लवकर. थोडा गाडीच्या आवाजाला घाबरलंय. चल हे घे, चल चल मला जायचंय बाबू, चल ये, हे घे, चल चल. आता काय तोंडात घालू का रे वेड्या? इतकं मस्का लावायचं का तुम्हाला खायला? नाहीये गाडी, खा रे बाबा. आज टेकड्यांवरती सगळी झाडे तोडली जातात, हे मुके प्राणी राहणार कुठे? म्हणजे कोणीच यांचा विचार करत नाही की यांनाही राहण्यासाठी गरज आहे. खरं तर हे लोकवस्तीपासून खूप दूर आहेत हे प्राणी माझे, कारण लोकांना खूप यांचा त्रास होतो. तरी इथं फिरणारे लोक इथे खायला देऊ नका नेहमी बोलत असतात. हे काही अरे कोणी कोणाचे खाऊ नका ना, प्रत्येकाला दिलंय ना, हे काय असं? आता हे बघा आपल्या बिल्डिंग्स, नक्की काय होणार माहिती नाही आहे. महाराष्ट्राचं, महाराष्ट्राला कुठे नेऊन ठेवणार आहेत, पण कमीत कमी आपण टेकड्या, डोंगर, झाडे वाचवली पाहिजेत, कारण त्यावर अनेक पक्षी असतात हो. आता मी इकडे टेकडीवरती येतात ना, वेगवेगळे प्रकारची, आत्ता थंडीचे दिवस चालू आहेत ना, तर अक्षरशः म्हणजे वेगवेगळ्या जातीचे आणि कधी न पाहिलेले पक्षी इकडे आहेत. तर मी थोडं सर्च केलं तर थंडीच्या दिवसात बाहेर देशातील पक्षी आपल्याकडे येतात. काय केलं हे? काय केलं? सांगितलं होतं ना की आपलं आपलंच खायचं. हां, काय आहे? होय, काय आहे? हां, आपले पेपर गोळा करून घ्या चला. आणि आम्ही आमचा कचरा घेऊन जात असतो. आणि एकही म्हणजे जे डॉग फूड आहे ना त्याचं एकही गोळी राहत नाही बघा. प्रत्येक म्हणजे ते खाऊन टाकतात, पण लोकं म्हणतात कचरा होतो. आता इकडे बघा, हा कचरा कोणाचा आहे? जे लोकं बोलतात ना की हे डॉगी कचरा करतात, तर हे बाहेरचे म्हणजे खालचे लोकं येऊन इथे कचरा टाकतात. आता हा कचरा कोणाचा, ह्या प्राण्यांचा आहे का? थोड्या तरी म्हणजे लोकांनी सुधारलं पाहिजे हो. बघा आता हा कचरा ह्या लेकरांचा आहे का? चला थांबा, थोडंसं देते यांना अजून खायला, कारण दिवसातून एकदाच आपण त्यांना चोवीस तासातून खायला देतो, तर बिचाऱ्यांचे खूप हाल होतात. चला बाय. हाय आमचा दंतू. रात्री फटाक्यांचा इतका आवाज येत होता, तीन किलोमीटरपेक्षाही जास्त माझं घर लांब आहे इथून, चार किलोमीटर. इतका फटाक्यांचा आवाज येत होता की प्रमाणाच्या बाहेर. जर आम्हाला इतक्या लांब फटाक्यांचा आवाज येत होता, इथे एक कार्यालय येतं, विचार करा ह्या मुक्या प्राण्यांचं काय हाल झालं असतील. इतका म्हणजे लोकांना की पैशाचा किती उद्रेक करावा हे लोकांना अजूनही समजत नाही. म्हटल्यावरती आपण काय करणार ना? बाकीचं जाऊ द्या, पण तोच पैसा वाचवून एखाद्या गरिबाला दान केला. आजकाल कितीतरी शेतकरी आत्महत्या करत आहेत, पण ते आपल्याला दिसत नाही आहे. तर चला मग जाऊयात आपल्या पुढच्या सेवेसाठी.